भारतीय हवामान खात्याने दिलेल्या पूर्वसूचनेनुसार 25 जुलैला म्हणजेच आज ऑरेंज अलर्टचा इशारा दिला आहे. तर उद्या 26 जुलैला पालघर जिल्ह्याला अतिवृष्टीचा इशारा व रेड अलर्टचा इशारा देण्यात आला असून पालघर जिल्ह्यात सद्यस्थितीमध्ये अतिवृष्टी होत आहे. त्यामुळे जिल्ह्यातील सर्व माध्यमांच्या शाळा व महाविद्यालय यांना उद्या 26 जुलैला सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण कार्यालयाकडून शासन परिपत्रक काढून सुट्टी असल्याचे सांगितले आहे. पालघर जिल्ह्यातील अंगणवाडी, सरकारी व खाजगी प्राथमिक व माध्यमिक शाळा, जिल्हा परिषद शाळा, नगरपालिका शाळा, अनुदानित व विना अनुदानित शाळा, सर्व आश्रमशाळा, सर्व महाविद्यालय तसेच आयुक्त व्यवसाय व प्रशिक्षक केंद्र यांच्या आस्थापनेवरील शैक्षणिक संस्था यांना उद्या 26 जुलैला शनिवारी सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. तसेच मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी उद्या कार्यालयीन वेळेत उपस्थित राहून स्थानिक प्रशासनाच्या आदेशानुसार आपत्ती व्यवस्थापनाचे कामकाज करावे, असे आदेश पालघर जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण जिल्हाधिकारी तथा अध्यक्ष डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी दिले आहेत. News police reporter Ashraf Khan, Palghar.